नमस्कार, मी सोनल स्वागत करते तुमचं सगळ्यांचं तुमच्या हक्काच्या चॅनल सोनल्स कॉर्नर्समध्ये. तर राज्य सरकारकडनं त्याचबरोबर केंद्र सरकारकडनं राबवण्यात येणाऱ्या संजय गांधी निराधार योजना, त्याचबरोबर श्रावण बाळ योजना, दिव्यांग योजना, त्याचबरोबर विधवा महिलांसाठी राबवण्यात येणारी योजना, त्याचबरोबर इंदिरा गांधी वृद्धापकाळ योजना, ह्या ज्या काही योजना आहे यांचे जो काही नोव्हेंबरचा हप्ता आहे आता तो ह्या सर्व लाभार्थ्यांच्या खात्यावरती लवकरात लवकर जमा होणार आहे. तर या संदर्भातला GR सुद्धा आता आलेला आहे. तर मागील महिन्याचा जो काही हप्ता आहे तो सर्वांच्या खात्यावरती जमा झाला होता. तर ह्या योजनांचे जे काही पैसे आहेत ते थेट DBT मार्फत सर्वांच्या खात्यावरती येत असतात. तर येत्या 2-3 दिवसामध्ये नक्कीच आता याचे जे काही पैसे आहेत ते सर्वांच्या खात्यावरती जमा होणार आहे. तर या संदर्भातला GR शासनाकडनं प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. इथे बघू शकता, दिनांक 11 नोव्हेंबर 2025 रोजी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागातर्फे हा GR काढण्यात आलेला आहे. तर सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाअंतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार योजना, त्याचबरोबर श्रावणबाळ सेवा योजना, त्याचबरोबर केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ योजना, त्याचबरोबर इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा योजना आणि दिव्यांग जी काही योजना आहे इंदिरा गांधी दिव्यांग योजना, हे योजना राबवण्यात येतात. तर डिसेंबर 2024पासनं ह्या ज्या काही योजना आहे यांचे जे काही पैसे असतात ते DBT द्वारे डायरेक्ट जे काही लाभार्थी आहे यांच्या खात्यामध्ये येतात. तर ते ऑक्टोबर 2025चा जो काही हप्ता आहे तो DBT मार्फत सर्वांच्या खात्यावरती जमा झालेला आहे. मग आत्ता जो काही चालू महिन्याचा म्हणजेच नोव्हेंबर 2025चा जो हप्ता आहे तो आता लवकरच जे काही ह्या योजनांचे लाभार्थी आहे यांच्या खात्यामध्ये डायरेक्ट DBTद्वारे येणार आहे. मग त्या संदर्भातला हा GR आहे, त्यासाठी जो काही लागणारा निधी आहे याला शासनाकडनं मान्यता देण्यात आलेली आहे. तर लवकरात लवकर हा जो काही नोव्हेंबरचा हप्ता आहे ह्या जे काही सर्व योजनांचे लाभार्थी आहे यांच्या खात्यामध्ये 2 ते 3 दिवसामध्ये नक्कीच जमा होईल. तर हीच होती एक महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, त्याचबरोबर व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि अशा महत्त्वाच्या व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आपल्या फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करायला मात्र विसरू नका.